किती छान आहे बघा, इथं घर आहे, इथं पाणी बघा जवळ, किती सुंदर आहे नजारा पाणी. बघा हे छोटस वासरू किती सुंदर आहे बघा, ह्याच्या एवढं सुंदर आहे का कोण? किती सुंदर आहे, किती ब्युटी ब्युटी दिसते बघा. वाव, किती छान दिसते. हा, किती मस्त दिसते ना, किती सुंदर दिसते. अयो, बघा फुलं किती सुंदर आले झाडाला. किती छान आले बघा फुलं झाडाला, मस्त आहे ना खरंच. माणसाने नशीब घेऊन यावं, पण शेती पाहिजे बघा थोडी तरी. असं गावात आपण जरी राहत नसलं ना तरी गावामध्ये थोडीशी शेती पाहिजे. खूप सुंदर वाटते कधीतरी फिरायला यायला ते. आणि यांच्या घरासमोरच बघा हे पाणी आहे, तलाव आहे, धरण आहे, किती सुंदर आहे. गाई खूप आहेत बरं का यांच्याकडे. हे बघा गाई बांधलेल्या आहेत आणि हे गाईचे वासरू, दोन वासरू आहेत. ह्याच्यापेक्षा हे सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे हे. काय म्हणतोय खंड्या आपण हे जण? अरे वा, बघा आमची काय, अरे वा, मग आमची बानुबाई आहे ही बानुबाई. हे बघ बानुबाई, खंडोबाची बायको कोण? बानुबाई. बानुबाई काय करते गो बानुबाई तू? ए बानुबाई, बघा बानुबाई आमची किती सुंदर आहे बघा. दाखव तुझा चेहरा दाखव. बघा किती सुंदर आहे बघा.